नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1978 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 930 क्विंटलची किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 2750 रुपये व सर्वसाधारण दर होता 1750 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5761 क्विंटलची किमान दर होता 2400 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 2750 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, राहता येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3632 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 3300 रुपये व सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सातारा येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 113 क्विंटलची किमान दर होता 2500 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2800 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, जुन्नर आळेफाटा येथे चिंचवड येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5900 क्विंटलची किमान दर होता 1100 रुपये, कमाल दर होता 3410 रुपये व सर्वसाधारण दर होता 2800 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 10314 क्विंटलची किमान दर होता 200 रुपये, कमाल दर होता 3500 रुपये व सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 9 क्विंटलची किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 249 क्विंटलची किमान दर होता 2800 रुपये, कमाल दर होता 3400 रुपये व सर्वसाधारण दर होता 3100 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6799 क्विंटलची किमान दर होता 1100 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 2100 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला अंदरसूल येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2500 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 2871 रुपये व सर्वसाधारण दर होता 2650 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, नाशिक येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1600 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 2900 रुपये व सर्वसाधारण दर होता 2550 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4476 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3172 रुपये व सर्वसाधारण दर होता 2851 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4500 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3131 रुपये व सर्वसाधारण दर होता 2850 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, चांदवड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8100 क्विंटलची किमान दर होता 1700 रुपये, कमाल दर होता 3180 रुपये व सर्वसाधारण दर होता 2780 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1400 क्विंटलची किमान दर होता 1407 रुपये, कमाल दर होता 3052 रुपये व सर्वसाधारण दर होता 2700 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 13675 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2800 रुपये. तर अशा तऱ्हेने हे आजचे होते कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.